जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परसोडी खुर्द येथे लोकसहभाग, समाज सहभाग यातून आपल्या शाळेचा एक विकास होताना दिसतोय. तर याच पद्धतीने आपल्या शाळेला माझा लहान भाऊ तथा त्याची मिसेस सचिन कोल्हे आणि प्राची कोल्हे, जे सचिन कोल्हे जे असोसिएट प्रोफेसर आहेत स्पेस अकॅडमी अमरावतीला आणि त्यांची मिसेस प्राची कोल्हे ज्या आरोग्य सेविका आहेत, त्यांनी आपल्या शाळेला विद्यार्थ्यांच्या ग्रुप चर्चा झाली पाहिजे, त्यांची पिअर लर्निंग झाली पाहिजे, या दृष्टीनं आपल्या शाळेला एक राऊंड टेबलची बैठक व्यवस्था आणि चेअर जवळपास 12,000 रुपये किमतीचे उपलब्ध करून दिलेले आहे आणि एक सुंदर बैठक व्यवस्था त्यांनी आपल्या शाळेला उपलब्ध करून दिली. त्याबद्दल सचिन कोल्हे आणि प्राची कोल्हे यांचं मी आपल्या या शाळेच्या वतीने आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आपणही जिल्हा परिषद शाळांना अशा पद्धतीची जर एक प्रकारचा गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी मदत केली तर जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी हे आपलं भवितव्य जे आहे ते निश्चितपणे उज्ज्वल करू शकतात. यासाठी सन्माननीय सचिनराव कोल्हे आणि प्राचीताई कोल्हे या दोघांचंही मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.